नमस्कार महाराष्ट्र, एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय तुमच्याकरिता. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातील महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित झालेला आहे सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाकडून सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर अथवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे व ज्याची जाहिरात भरतीची नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक एक जानेवारी दोन हजार चार रोजी अथवा त्यानंतर शासनसेवेत दाखल झाले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशदायी निवृत्तीवेतन योजना लागू झाली आहे त्या केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा एकोणीसशे बहात्तर दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनधारकांचे कल्याण विभागाचे दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजीच्या ज्ञापनानुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार उच्च व तंत्रशिक्षण विभागामार्फत नमूद करण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षण सेवा अधिव्याख्याता शासकीय अध्यापक महाविद्यालय गट अ या संवर्गातील अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी व महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहेत. यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांचे नाव, कार्यालय व कार्यालयाचे नाव प्राप्त झालेल्या अर्जाचा दिनांकबाबत विवरणपत्र खालीलप्रमाणे आहे. वरील अधिव्याख्यात्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित मुदतीमध्ये सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याचाच अर्थ मित्र हो, हळूहळू हा शासन निर्णय आलेला आहे. मी स्क्रीनवर स्क्रोल.